नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. निवडणुकीच्या तोंडावर कल्याण क्राईम ब्रांचची मोठी कारवाई. घरामध्ये तीन गावठी पिस्टल, काडतुसे, तलवार, खंजीर, चाकू लपवणारा सराईत गुन्हेगार गजाआड. आगामी होऊ घातलेल्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून सुरू असलेल्या विशेष तपास मोहिमेत कल्याण गुन्हे शाखा युनिट तीन ने डोंबिवली पूर्व परिसरात अनेक घातक शस्त्रांचा अवैध साठा घरामध्ये लपवणारा सराईत गुन्हेगाराला थरारक कारवाई करत केली अटक. रोशन झा असे या सराईत गुन्हेगाराचे नाव असून त्याच्याकडून गावठी पिस्टल, तलवार, चाकू, खंजीर अशी विविध शस्त्रास्त्रे जप्त करण्यात आली आहेत. तेरा नोव्हेंबर रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीतून या कारवाईचा धागा पुढे सरकला. एक व्यक्ती विक्रीसाठी अवैध शस्त्रांचा साठा ठेवत आहे ही माहिती मिळताच गुन्हे शाखा प्रमुख अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले. त्यानंतर या पथकाने डोंबिवली पूर्वेतील गोकुळधाम टॉवर सी विंग रूम क्रमांक दोनशे दोन येथे धाड टाकली. पोलिसांना पाहून पळण्याचा प्रयत्न करणाऱ्या रोशन हिरानंद झा तेहतीस ला पथकाने शिताफीने पकडले. त्यानंतर घराची झाडझडती घेतली असता उघड झालेल्या शस्त्रांसाठी चकित करणार होता, ज्यामध्ये तीन गावठी पिस्तूल, तीन जिवंत कारतूस, दोन रिकामे मॅगझिन, लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टील चाकू, लोखंडी तलवार यावर मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सर्जेराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. झा हा केवळ साधा आरोपी नसून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचाही तपासात उलगडा झाला आहे. त्याच्यावर उल्हासनगर पोलीस ठाण्यात नऊ गुन्हे, मध्यवर्ती पोलीस ठाण्यात तीन गुन्हे तर टिटवाळा पोलीस ठाण्यात एक गुन्हा नोंद आहे. निवडणुकीच्या तोंडावर उघडीस आलेला हा अवैध शस्त्र साठा स्थानिक पोलिसांसाठी मोठे आव्हान उभे करणारा असून ही शस्त्रे नेमकी कोणाला विकण्यात येणार होती याचा शोध पोलिसांकडून घेण्यात येत आहे. या प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे यांचा सविस्तर माहिती देताना सांगितले, स्थानिक स्वराज्य संस्थेचा व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदाराच्या वतीने आम्ही सराईत गुन्हेगार व अग्निशास्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे जे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे ए एस I Dattaram Bhosale यांचे गोपनीय माहिती मिळाली की देसलेपाडा येथील गोकुळधाम बिल्डिंग सी विंग दोनशे दोन रूम नंबर येथील रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने अग्निशास्त्र आणि इतर शस्त्राची विक्रीसाठी आणून लपून ठेवले आहे. सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह जाऊन छापा कारवाई केली असता तेथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आले. तीन जिवंत कारतूस, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले आहेत. तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विना वापराचा अग्निशस्त्र व घातक मिळून शस्त्र मिळून आले मिळून आले असून ते आम्ही जप्त करून सदर इसमाला ताब्यात घेतले आहे. मानपाडा पोलीस ठाणे येथे गुरु क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपीला आम्ही माननीय न्यायालयापुढे हजर केले असता माननीय न्यायालयाने आरोपीला चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर शस्त्रांची चौकशी केली आहे. अशा प्रकारे स्थानिक संस्थेच्या व महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेकायदा शस्त्र विक्री करणाऱ्या सराईत गुन्हेगार रोशन झाला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत.
स्वराज्य संस्था व महानगरपालिका इलेक्शनच्या अनुषंगाने क्राईम युनिट तीनच्या अंमलदारांच्या वतीने की आम्ही सराईत गुन्हेगार आणि जे अग्निशस्त्र किंवा इतर शस्त्र बाळगणारे आरोपी असतात त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत असताना दिनांक तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या युनिटचे ए एस I Dattaram Bhosale यांना एक गोपनीय माहिती मिळाली की गोकुळधाम बिल्डिंग दिसलेपाडा येथील सी विंग तीनशे दोन दोनशे दोन रूम नंबर येथे रेकॉर्डवरील इसम नामे रोशन झा याने काही शस्त्रे, अग्निशस्त्रे आणि इतर शस्त्रे विक्रीसाठी आणून लपवून ठेवलेले आहेत. म्हणून सदर बातमीची शहानिशा करण्याकरता आम्ही सदर ठिकाणी दोन पंचासह आणि पंच पंचांतर्गत पंचनामा साहित्यासह आम्ही तिथे गेलो असता तर तिथे छापा कारवाई केली असता तिथे आम्हाला एकूण तीन गावठी बनावटीचे पिस्टल आम्हाला मिळून आले, तीन जीवन जिवंत काडतुशे, दोन रिकामे मॅगझिन मिळून आले, तसेच एक धारदार लोखंडी खंजीर, दोन धारदार स्टीलचे चाकू, एक लोखंडी धारदार तलवार असे एकूण दोन लाख बारा हजार पाचशे रुपये किमतीचा विनापरवाना अग्निशस्त्र व घातक शस्त्रे मिळून आलेले असून ते आम्ही जप्त करून सदर इस्माला ताब्यात घेऊन मानपाडा पोलीस ठाणा येथे गुन्हा क्रमांक तेरा एकाहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस एक एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल केला असून दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सदर आरोपितास आम्ही मान्य न्यायालयापुढे हजर केले असता मान्य न्यायालयाने त्यांना चार दिवसाची पोलीस कस्टडी दिली होती. त्या दरम्यान त्याच्याकडे आम्ही इतर हत्याराविषयी चौकशी केलेली आहे आणि.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.